बघा फुल मार्केट दादरचं, किती गर्दी आहे. मंडळी आता आपण मंदिरात जाऊन आलेलो आहे, बाहेरनंच दर्शन घेतलं because कनकचा पेपर आता आहे. आणि हा आपला मुरबाडचाच भाऊ आहे, टोकावड्याचा, आपला गावालाच आहे.
काय लागलं तर सांगा, टोपा टोपा.
हा नक्की नक्की. कॅम्प मंडळी नाश्ता करायला बटाटा वडा. Hey, good morning, welcome back to my channel. आज आपण आलेलो आहोत दादरला because कनकची बारावीची एक्झाम आहे आज, आजपासून स्टार्ट होते. आज पहिला पेपर आहे, तर त्याला परीक्षेच्या यशाबद्दल खूप खूप शुभेच्छा. सो आज आहे कनकचा इंग्लिशचा पेपर. इंग्लिशचा पेपर कनक तू टेन्शन घेऊ नको, मस्तपैकी चांगला पेपर लिही. येस, तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या सगळ्या मित्रांना पण, सर्वांना खूप खूप शुभेच्छा बारावीच्या परीक्षेच्या. आणि बघा फुल मार्केट, बघा फुल मार्केट दादरचं, किती गर्दी आहे सकाळी नऊ वाजता. पुढे कबूतरखाना, तिथे आपण जाणार आहोत थोडा. सो गुड मॉर्निंग, आता आपण पोहोचलोय दादरला आणि गर्दी बघा दादर स्टेशनला सकाळी नऊ वाजता. तरी आज गर्दी कमी आहे कारण की मुलांच्या एक्झाम्स वगैरे चालू झाल्या आहेत. मी पण आलोय त्याला कारण तेच आहे की माझ्या मुलाची आज परीक्षा आहे बारावीची, इंग्लिशची फर्स्ट पेपर आहे. आणि त्याचं सेंटर आले त्याच्या कॉलेजमध्येच, म्हणजे कीर्ती कॉलेजमध्ये. तो अकराचा पेपर आहे, म्हणजे साडेदहाला बोलवलं आहे, बट आम्ही थोडा लवकरच आलो आहे, सात एकवीसची गाडी पकडून. आणि बघा आता आपण पोहोचलो आहे कबूतरखान्याजवळ, जे एक दादरचं मेन लँडमार्क आहे, खूप जुनं असं. आता हे तुम्ही बघू शकता आकाशात पूर्ण कबूतर आणि ते तिकडे कबूतरखाना पूर्ण. आणि हे एक मार्केट आहे.
त्यांना जाणार आहोत सिद्धिविनायक मंदिरला. तर हे आता आपण कबूतरखान्यावरनं निघालो इकडे. बघा या दिशेने जायचं. आम्ही तुम्हाला शॉर्टकटने घेऊन जाणार आहोत. बघा इथे हे शॉप्स लागतात, त्या दिशेने चालत जायचं. तसं अजून मार्केट पण खोललेलं नाही आहे, पूर्ण मार्केट बंद आहे. अजून एक पण शॉप खोललेलं नाही. पावणे नऊ वाजता. मग आपल्या कल्याणला बरं का ना, कल्याणला लवकर खोलतात शॉप. हां, सो मंडळी बघा ही मुंबई, पावणे नऊ झाले तरी पण अजून एक पण शॉप खोललेलं नाही आहे. इकडनं आलो कबूतरखान्यापासून की इथे बघा इकडे या साईडला जायचं, हे बँगलोर अय्यंगर बेकरी आहे ना, तिथून आतमध्ये जायचं, शॉर्टकट आहे. पुढून पण जाऊ शकता, पण हा एक शॉर्टकट आहे, कारण की कॉलेजला वगैरे जाणारी मुलं इथनंच जातात, त्याच्यामुळे कनकला माहिती आहे हा शॉर्टकट. तर आपण चाललो आहे कनकला फॉलो करत. सीची स्कूल आहे, बृहन्मुंबई पब्लिक स्कूल, म्हणजे I think मला वाटतं ही इंग्लिश हां C B S E school आहे बी एम सीची. अरे वा छान. तर या गल्लीतून आपण आलो, म्हणजे स मंदिर आहे बाबांचं, त्याच्या पुढे पडलं की मग आपल्याला जायचं आहे राईटला, आणि पुढे आपण आता चर्चजवळ निघू, म्हणजे मेन रोडला. पुन्हा मेन रोडला इथे बाहेर निघालो आहे आपण. आता निघालो आहे. ही जी पोर्तुगीज चर्च आहे जुनी दादरची, Our Lady of Salvation Church, ह्या चर्चजवळ पोचलेलो आहोत. तसं इकडनं हा रस्ता पण जातो ना, हां कॉलेजला जायला हा रस्ता जातो, बट आपल्याला आता मंदिरला जायचं आहे, त्याच्यामुळे आपण मग इकडे चाललो या दिशेने. आणि मंदिरपासून त्याचा जे कॉलेज आहे ते फक्त चालत दोन ते तीन मिनिटावरच आहे. कीर्ती कॉलेज तुम्हाला माहीतच असेल, समुद्रकिनारी आहे, एकदम बीचला लागूनच आहे. तर आपण पोचलो आता आगर बाजार बस स्टँडजवळ, आणि हा रोड जातो इकडे कनकच्या कॉलेजकडे, कीर्ती कॉलेजकडे, म्हणजे माहीम वगैरे जायला. आणि हा आता आपण चाललोय मंदिरला. तर चला ऑलमोस्ट आता आपण पोचलेलो आहोत. आता पु-, तुम्हाला पुन्हा भेटूया डायरेक्ट मंदिरलाच जाऊन. म्हणजे आता आपण पोचलेलो आहोत सिद्धिविनायक मंदिरमध्ये.
हाँ, चाय पीते हैं.
मंडळी, आता आपण मंदिरात जाऊन आलेलो आहे, बाहेरनंच दर्शन घेतलं because कनकचा पेपर आता आहे, तो त्याला सेंटर वगैरे पण शोधायचं आहे, वर रूम वगैरे. त्याच्यामुळे आज पहिला दिवस आहे, थोडा आधी जायचं आहे. त्याच्यामुळे गणपती बाप्पा, आम्ही बाहेरनं दर्शन घेतो, त्याबद्दल माफी असावी. आणि सकाळी आम्ही आपल्या गणपती मंदिरमध्ये, टिटवाळ्याच्या गणपती मंदिरमध्ये बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. ते आहे मंदिर. आणि आता आपल्याला जायचं इकडे या साईडला, मंदिरपासून समोर इकडे कनकच्या कॉलेजवर, आणि त्या सिग्नल जवळच कॉलेज आहे त्याचं, जास्त लांब नाही, एकदम जवळच आहे. तर आपण इकडे कनकच्या कॉलेजच्या जवळ ह्या सिग्नल आहे. मगाशी आपण तुम्हाला जो रोड दाखवला तो तिकडनं आलो असतो, पण आपण मंदिरला जायचं होतं म्हणून इथे आलो. काम हे बघा, आणि बघा पोचलोय. आणि इथेच जो मुंबईचा फेमस अशोक वडापाव कॉलेजला अगदी लागूनच आहे याच्या कनकच्या, तो पण तुम्हाला दाखवतो. आणि जर चालू झाला असेल तर आपण टेस्ट पण करूया. खूप गर्दी असते तिथे, अर्धा अर्धा एक एक तास लाईन लागते असं कनक बोलतो. आणि कनकला का कधी आणायला सांगितलं, कनक सांगतो खूप लाईन असते, खूप लाईन असते. ते दीक्षू दिदीला आवडतं ह्याच्या, पण त्याने कधी अजूनपर्यंत तिला आणला नाही, एकदा का दोनदाच फक्त आणलेला. समोर जो स्टॉल दिसतोय तो आहे अशोक वडापाव, मुंबईचा फेमस. आता तो बंद आहे, काहीतरी दहा साडेदहाला तो खोलतो, तर आता तो बंद आहे आणि आपण काय थांबणार नाही आहे. सो आता आपण जाणार आहोत, कनकला ड्रॉप करणार. कनकची रूम वगैरे भेटली की थोडा वेळ थांबणार, म्हणजे आपण नंतर आणि निघणार आपण लगेच. दाखव हे नाव, कीर्ती कॉलेज वडापाव, अशोक वडापाव. मग बघा कनकचं कॉलेज, कीर्ती कॉलेज, स्थापना एकोणीसशे चोपन्न, नाईन्टीन फिफ्टी फोरला स्टार्ट झालेला आहे तो. आणि इथे आता कनकचं अकरावी बारावीचं शिक्षण झालेलं आहे आणि आता बारावीची एक्झाम पण द्यायला आलेला आहे कनक. तर कनकला पुन्हा एकदा खूप खूप all the best. Bandra Worli Sea Link इथून दिसतोय दादर बीचवरून. आणि ही कनकची काय लायब्ररी का कॉलेजचं आहे, पण तू बोलले ना कोणती रूम आहे, लॅब आहे इथे, ही कनकची लॅब आहे ह्या साईडला. आणि बीच बघा, कॉलेजला लागूनच बीच आहे मस्तपैकी.
सो मंडळी तुम्हाला दाखवतो बघा, हा आहे कीर्ती कॉलेज, अगदी बीचच्या समोरच आहे, दादर बीचच्या. आणि त्याच्या उजव्या बाजूला तिकडे समोर जे आहे छत्रपती शिवाजी पार्क आणि आपली चैत्यभूमी, आणि पुढे हा रस्ता तिकडे माहीम, आणि हे समोर तुम्हाला दिसतंय हे सर्व बांद्रा आहे, बांद्रा. आणि हा वरली सीलिंक, आणि इकडे वरली, हे वरली कोळीवाडा, पुढे ते वरली, आणि पुढे महालक्ष्मी मंदिर आहे, आपलं आईचं मंदिर आहे पुढे. आणि मग तोच रस्ता जसं पुढे जातो आपल्या सी एस टीकडे. तर बघा, आणि बीच बघा, पाणी बघा कसं एकदम मस्त आहे, भरपूर पाणी आहे यावेळेस. लास्ट टाईम आम्हाला आलेलो तेव्हा पाणी कमी होतं, कनकच्या ॲडमिशनच्या वेळेस आलेलो तेव्हा पाणी कमी होतं. बघा मंडळी गर्दी आणि पॅरेंट्सची पण किती गर्दी आहे. सो मंडळी आता आपण कनकला ड्रॉप केलेला आहे त्याच्या एक्झाम हॉलजवळ, आणि आता आपण पुन्हा चाललो स्टेशनकडे. आता इथून मी जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. तिथे माझं थोडंसं कॅमेऱ्याबद्दल थोडंसं काम आहे, तर ते काम आटपून मग जाणार घरी. तर तुम्हाला दाखवतो थोडंसं काय काम आहे कॅमेऱ्याचं, बघूया होतं का ते, झालं तर well and good. GoPro nine जो माझा कॅमेरा आहे त्याच्याबद्दल थोडंसं रिपेअरिंगचं काम आहे, होत असेल तर वेल अँड गुड, जर कमी पैशात होत असेल तर, नाहीतर आपण नाही करणार आहे ते. आपण आलो आहे नाश्ता करायला प्रकाश शाकाहारी उपहार केंद्र, एकोणीसशे एकाहत्तर पासून ओपनिंग आहे त्यांची, पन्नास वर्षापेक्षा जास्त जुनं आहे आणि आपलं शिवसेना भवनच्या अगदी जवळच आहे. इथलं पियुष मला खूप आवडतं, मी ऑलरेडी आधी ट्राय केलेलं आहे. त्या मंडळी नाश्ता करायला बटाटा वडा. तर आता आपण पोहोचलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला, म्हणजे सी एस टी एम स्टेशनला. फॅन बघा किती मोठा आहे. आता वाजले सव्वा बारा, आपल्याला जायचं आहे कॅमेरा गल्लीमध्ये. चला फटाफट निघूया बाहेर स्टेशनच्या. कुठून जाऊया, लेफ्ट की राईट, लेफ्ट की राईट, तीन मागणंच जाऊया लेफ्टवरनं. चला बाय बाय. बघा मंडळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, हे जुन्या काळीचं V T station, Victoria terminus. आणि हे इंग्रजांच्या काळातली बिल्डिंग आहे, अजूनही किती छान दिसते बघा तुम्ही.
आणि हे इथे बस स्टेशन आहे, बस स्टँड. आपल्याला जायचं इकडे सरळ. बाकी आता बी एस टीने पण सगळ्या इलेक्ट्रिक बस मोस्टली केलेल्या आहेत. तुम्ही बघा आता, हे बघा, पूर्ण इलेक्ट्रिक बस केल्यात पूर्ण. तिकडनं आलो असतो तर आपण तसं आलो असतो तिकडनं पुढं. आज मला असं का वाटतंय की सगळीकडे गर्दी कमी आहे. आज दादर स्टेशनला पण गर्दी कमी वाटली, इकडे पण गर्दी कमी वाटते. सो बघूया, पहिले आपलं काम करूया गोप्रोचं. I think माझा एक मित्र आहे होमी, त्याने मला सजेस्ट केलेलं की बॅटरी चेंज करावी लागेल. तर बघूया आधी बॅटरी चेंज करून घ्या, ते शॉपवाल्यांना विचारू. बॅटरी चेंज करून नक्की होत असेल तरच बॅटरी घ्यायची, नाहीतर नाही घ्यायची. कारण की तसंही आपण तो यूज आता केलाच नाही, एक ते दीड वर्ष झाला. पण आहे वस्तू पडू नये, कुठून तरी उपयोगी येईल या हिशोबाने आपण ती बनवणार आहे. आता आपण पोहोचलोय फोर्टला. शॉप, बॅगा, कपडे, शूज, चप्पल, जीन्स सगळे शॉप आहेत. आणि भाव करावा लागतो, बार्गेनिंग करावी लागते. हे काय पण सांगतात भाव, म्हणजे शंभर सांगितले तर तुम्ही चाळीस रुपये करायचे, असा इकडे हिशोब आहे. और लोकल वाली आहे ना, इसलिए रहेगा. इकडे हर्ष इलेक्ट्रॉनिक, हॅश इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि आपला गोप्रो दिलेला आहे आणि या दादांकडे दिला आहे आपण. तर दादा बोलले की बॅटरी चेंज करायची जरूरत नाही, ते रिपेअर करून देणार आहेत आपल्याला. सो एक तासाने बोलवलं आहे आणि त्यांनी चांगलं सजेशन दिलं आपल्याला. तर चला आता आपण येऊया एक तासाने. तर thank you. Let's go, चला जाऊया, उशीर जातोय. चला चला फटाफटाफट बसा. हॅलो मंडळी, सो गाईज आता आपण आलोय कॅम्ट्रॉनिक्स शॉपमध्ये आणि आता आपण घेतले एक बाईक माउंट, एक गोप आपला थ्री सिक्स्टीचा आणि एक मेमरी कार्ड आपण चेंज केला.
किती कार्डचे बोललास तू? कार्डचे चार चार दोनशे. हा,
आपल्याकडे मेमरी कार्ड साधावाला होता, फोर केवाला मेमरी कार्ड घेतला आपण आणि एक लाईट घेतली आहे. आणि हा आपला मुरबाडचाच भाऊ आहे, टोकावड्याचा, आपला गावालाच आहे.
काय लागलं तर सांगा, ऑफर अवेलेबल.
हां नक्की नक्की, कॅम्ट्रॉनिक शॉप फोर्टला, कॅमेरा गल्लीमध्ये.
आणि चांगले ऑल व्हरायटी आहेत, म्हणजे तुम्हाला कॅमेराचे जेवढे पण आयटम आहेत सगळे आयटम्स आहेत तिथे. माईक, लाईट्स, गिम्बल, सगळे सगळ्या प्रकारचे माउंट्स वगैरे सगळे आहेत.
कोणता?
बघा तुम्ही या नक्कीच.
ये दोनों.
कॅमट्रॉनिक्स इंडियामधून सामान घेतलं, ऑनलाईनपेक्षा चांगल्या भावात मिळाला असं. एक दोन आयटम मी चेक केले, बघू आता बाकीचे आयटम पण आता फुरसतमध्ये चेक करेन. तर चला आता जाऊया, ऑलरेडी खूप उशीर झाला आहे, दोन वाजले. कनकचा पेपर पण सुटला असेल आता, त्याला एक पाच मिनिटात कॉल करतो आहे. ॲक्युरेट दोन वाजले आता. काहीच बघा आता आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनजवळ आणि हे आपलं बी एम सीचं ऑफिस. आणि बघा ही खूप जुनी बिल्डिंग आहे, म्हणजे जेव्हापासून सी एस टी स्टेशन झालं, म्हणजे जेव्हा जुनं आधी सगळ्यात आधी ते व्ही टी स्टेशन म्हणून ओळखलं जायचं, त्या तेव्हापासूनची बिल्डिंग आहे ही. म्हणजे कमीत कमी दीडशे वर्षापूर्वीची बिल्डिंग आहे. आणि अजून तिचं आर्किटेक्चर बघा किती छान आहे. सी एस टीचं अंडरग्राऊंड स्टेशन, हे अंडरग्राऊंड मार्केट बघा. हो ना. आणि कनकचा पेपर मस्त छान गेलेला आहे. फक्त एक राहिलेला, काय राहिलं का? हा पोएट, पोएट राहिली, पोएम ना, हा पोएट, हा पोएमचाच पोएट ते राहिलं त्याचं थोडंसं थोडंसं राहिलं, म्हणजे थोडा वेळ कमी पडला आणि वेळ कमी पडणारच कारण की साहेबांनी घड्याळ नेला नव्हता. बघा तुम्ही, मी गेलो शोधायला, पंधरा वीस मिनटं चाललो पण काय भेटला नाही. इथनं घेतो का तिकीट ऑफिस.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल चार वाजून चार मिनिटांची
आणि आता आपण पोहोचलेलो आहोत सी एस टी स्टेशनला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आणि बघा इकडे पूर्ण चर्चगेट वगैरेला जाणारी लाईन लागतात, चर्चगेट विरार वगैरे, म्हणजे हार्बर लाईन. आणि ही आपली सेंट्रल लाईन इकडे. हे बघा पनवेलची गाडी गेली.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल तीन वाजून सत्तावन्न मिनिटांची बारा डब्यांची कल्याणला
त्यांना फॅन घ्यायचा का इकडे आपल्या घरी लावायला? हॉलमध्ये पण नाही लागणार आहे. हॉलमध्ये लागेल का? हॉलमध्ये लागेल, हॉलमध्ये लागेल, एकच बस आहे, लागेल ना, बघ ना किती फिरेल ना, हॉलमध्ये फिरेल. आता आपण पोहोचलेलो आहोत घरी आणि आजचा व्लॉग आम्ही इथेच संपवतोय. आणि कनकचा पेपर थोडासाच राहिला.